हे बघा मी काय टाकते धान्यामध्ये. तर एक ट्रिक आहे माझ्याकडे, ती म्हणजे अशी की आपण जे पण गहू वर्षभर साठवणूक करीत असतो तर ते आपल्याला वर्षभर कसे पुराटी पडतील त्यासाठी काय करायचं, हे आहे तुम्हाला सगळं सगळ्यांनाच माहीत असेल हे कसलं पान आहे. तर हे आहे पिंपळाचं पान. तर हे पिंपळाचं पान धान्यामध्ये टाकायचं, जेणेकरून आपल्याला जे धान्य असतं ना ते हे वर्ष ते ते वर्षपर्यंत बरोबर जातं. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे, खरोखर जातं. म्हणजे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची अजिबात कमतरता भासत नाही. आणि त्यानंतर हे आहे लिंबाच्या काड्या, जे आपण पानं वगैरे तोडून टाकतो ना तर त्यामध्ये काय होतं माहिती का, खूप पानं पानं होऊन जातात. तर त्याऐवजी लिंबाच्या पानाऐवजी आपण काड्या जरी टाकल्या ना लिंबाच्या तरीसुद्धा कीड वगैरे जास्त प्रमाणात लागत नाही. आणि गव्हाला सोंडा वगैरे लागू नये म्हणून मी जी पुडी तुम्हाला दाखवली होती ना तर ती पुडी टाकू शकतात किंवा इंजेक्शनसुद्धा ठेवू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा ही ट्रिक वापरून बघा, नक्कीच तुम्हाला पण अनुभव येईल.